मार्च महिन्यात निवडणुकीच्या आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन सज्ज झाले आहे. गुन्हे शाखेकडून दोनपेक्षा अधिक गुन्हे दाखल असलेल्यांची लिस्ट तयार केली जात असल्याचे सांगण्यात आले आहे. त्यांच्यावर दाखल असलेल्या गुन्ह्यांचे विश्लेषण करून गुन्ह्याच्या स्वरूपानुसार स्थानबद्ध तडीपारीची ॲक्शन घेतली जाणार असल्याचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी स्पष्ट केले. ज्या आरोपींवर शरीराविषयक आणि मालमत्तेसंबंधी गुन्हे दाखल आहेत, अशांची यादी शहर गुन्हे शाखेकडून काढण्यात येते. आता संभाव्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अधिक दक्षता घेतली जात आहे. अशा गुन्हेगारांवर चाप बसावा, शहरात सर्वत्र शांतता सुव्यवस्थेला गालबोट लागू नये यासाठी कठोर कारवाई करण्यात येईल. यामध्ये स्थानबद्ध तडीपार अशा कारवाया होतील. रेकॉर्डवरील गुन्हेगारांचे गुन्हे त्याचे स्वरूप पाहून त्यांना जनतेला तसेच निवडणुकीच्या काळात उपद्रव होणार नाही याची दक्षता घेतली जाईल. शहरवासियांना त्रास होणार नाही याची खबरदारी घेण्याचे आदेश पोलीस यंत्रणेला यापूर्वीच दिले आहेत, असे पोलीस आयुक्तांनी स्पष्ट केले.